मराठा आंदोलनासाठी ट्रक भरून अन्नपाणी घेऊन बेल्हे सकल मराठा तरुण मुंबईच्या दिशेने रवाना. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावरती आमरण उपोषण सुरू केले आहे. त्या आंदोलनाला मोठा प्रतिसाद भेटत असल्याने गावोगावचे मराठा बांधव मुंबईच्या दिशेने दाखल होत आहे. त्यांना अन्नपाणी पुरवण्यासाठी बेल्हे गावातून ट्रक भरून अन्नपाणी बिस्किटं घेऊन सुमारे दीडशे तरुण आंदोलनात सहभागी होण्यासाठी श्री मुक्ताबाई मंदिर बेल्हे येथून रवाना झाले. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत बेल्हे सकल मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघाले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे. मनोज जरांगे पाटील यांचं मुंबई येथे मराठा आंदोलन चालू आहे. बेल्हे गावातून आज त्या ठिकाणी जे आंदोलक आहेत त्यांच्यासाठी शिदा या ठिकाणी भाकरी चटणी गोळा केलेली आहे. त्याचं नियोजन ज्यांनी केलेलं आहे ते आपल्या समेत आहेत. कैलास शेठ, कसं नियोजन केलं आणि कशी आता हे तुम्ही आवाहन कसं केलं, जनतेचा प्रतिसाद कसा आहे?
अ, काल आम्ही अचानक या मनोज दादा जरांगे पाटील यांना अ, या ठिकाणी जे आंदोलक मुंबई या ठिकाणी आझाद मैदान जमा आहे त्यांना खाण्यापिण्याचे हाल होऊ नये म्हणून अचानक आम्ही काल बेल्हे या ठिकाणी ब- आयोजित बैठक आयोजित केली आणि त्यातून आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना आज आव्हान केलं की ज्यांना जे जे शक्य होईल पाणी बॉटल, केळी, भेळ, चिवडा, लाडू काय असेल नसेल जेवढं देता येईल बिस्किट ते आणून द्या. आणि या सोशल मीडियावर आव्हान केलं आणि लोकांनी इतका इतका मोठा मदतीचा ओघ दिला. सर्व जाती धर्मातील लोक, या मुस्लिम समाजातील लोकांनी सुद्धा बेल्हे या ठिकाणी खूप मोठं योगदान दिलं. भेळ, लाडू, चिवडा या ठिकाणी मुस्लिम जमातीने आणून दिलेला आहे आणि हे सगळं घेऊन आज आम्ही अ, कल्याण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे.
किती लोक इथून जाणार आहात तुम्ही?
इथून लोक कमीत कमी आहे दीडशे ते दोनशे लोकांचा समूह या ठिकाणी चाललेला आहे. पाच सहा गाड्या आहे.
एक मराठा, एक मराठा.
सचिन, तू काय सांगशील या आंदोलनाच्या बाबत?
जरांगे पाटील यांना आम्ही खास पाठबळ देण्यासाठी चाललेलो आहोत इथून बेल्हे या ठिकाणावरून. मनोज जरांगे करतील ती पूर्व दिशा राहील. एक मराठा.
शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचं च्या जन्म या जुन्नर तालुक्यामध्ये झाला आणि छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे जुन्नर तालुका आणि त्यामधलं बेल्हे गाव. काल अचानक कैलास शेठ आवटी यांनी आम्हाला सांगितलं की खऱ्या अर्थाने आपले जे मराठी बांधव आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्या समाजासाठी व आपल्या न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी उपोषण करत आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी जे आपले सर्व राज्यातून जे बांधव गेलेत त्यांचं खऱ्या अर्थाने मोठं जेवणाचं खाण्याचं हाल होतात आणि सरकार सुद्धा एवढं निर्दयी झालेलं आहे की लालबागच्या राजाच्या या पवित्र अशा गणपती उत्सवाच्या ठिकाणी जे जेवण होतं आणि त्या जेवणाला मराठी बांधव जातील म्हणून ते जेवणसुद्धा बंद केलं. त्याचप्रमाणे ज्या सोयी असतात महानगरपालिकेने दिल्या पाहिजेत त्या महानगरपालिकेवरती दबाव टाकून त्या सोयी बंद केलेल्या आहे. त्यामुळे आज हा मराठी समाज खऱ्या अर्थाने पेटून उठलेला आहे. आणि जे कैलास मामानी जे सोशल मीडियाच्या माध्यमातून अण्णा गुंजाळ असतील, ग्रामपंचायत सदस्य, सर्वच जण मित्रपरिवार, मंगेश शेठ आवटी असतील, यांनी जे आव्हान केलं आणि बेल्हे गावाने सुद्धा असं भरभरून असं दिलं, भाकरीचं भाकर चपाती हे आणून द्या आपल्या बांधवांसाठी. तर लोकांनी त्यांना ज्या पद्धतीने त्यांच्या परिस्थितीनुसार चिवडा भेळ सर्व जाती धर्माच्या सर्व समाजाच्या लोकांनी या ठिकाणी मुक्ताबाई मंदिराच्या या पवित्र अशा ठिकाणी आणून दिले आणि आम्ही सर्व हा प्रसाद घेऊन आपल्या बांधवांसाठी घेऊन झालेलो आहे. आणि खऱ्या अर्थाने सरकारला घाम फोडण्यासाठी आज शेतकरी कुटुंबातून आपण आहोत आणि शेतकरी कुटुंबातून हा एक छोटासा मुलगा आहे, आज हा बिस्किटचे पुडे घेऊन आलेला आहे. म्हणजे आपल्या खऱ्या अर्थाने समाजासाठी आज जे लहान मुलांना, लहान लहान लेकरांसाठी आपले आई वडील कर्ज काढून शाळेमध्ये त्यांना ॲडमिशन घेतात मोठ्या ठिकाणी आणि त्यांना नव्वद टक्के मार्क असून सुद्धा आरक्षण नसल्यामुळे आपली मुलं त्या नोकरीपासून वंचित राहतात आणि त्या खऱ्या अर्थाने त्या सुखसोयी आपल्या मुलांना आपल्या पुढच्या भविष्यासाठी मिळण्यासाठी आपण आम्ही खऱ्या अर्थाने मुंबईला चाललेलो आहे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा ओळखणार नाही, ही मराठ्याची जात आहे. आणि खऱ्या अर्थाने मराठा आज पेटून उठलाय आणि मराठा आज हा मुंबई सारख्या आझाद मैदाना ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट देण्यासाठी, ताकद देण्यासाठी.
पाठिंबा पाठिंबा देण्यासाठी चाललेलो आहोत.
मनोजदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोजदादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.